हा बघ कसा आला. ही vengurlaची परिस्थिती आहे.
हो.
म्हणजे काय पाऊस लागला तो बघ, दोनशे चाळीस millimetre.
<laughs> Milli milli M M.
हां
त्या दिवशी एक व्हिडिओ बघलाय मरे याचो, मानसेश्वराच्या देवळा बिवळात पाणी सपोन.
अरे भरपूर इल्ला. घुमटी असता ना, घुमटीकडे पाणी येईल मरे, घुमटी आहे तरी
हा, म्हणजे अडसबन झाला पाणी मग.
पुरा पाणी. आणि भरती असते ना भरती, त्या का ब्रिज बंद झाला.
हा.
त्या का बघ मरे का भरला
अरे बापरे बापरे, पाण्यानं पातळीच गाठली मरे.
तरी इतकी काल टॅडो इकडून तिकडे जाऊ आता. ह्या बघ मानसीश्वराकडे बघ, तो लाल ह्या ना, तो गेल्या टायमाक बुडलो तो.
अरे बापरे. हा तो लाल समज समज.
हा झेंडे इथं बघ इतक्या पाणी होता. आज तरी कमी बघ, दोघा जण वेळेवर नाही येत आणि कसे असतात ते बघ.
हा हा.
संपूर्ण आता या परिस्थितीत पाणी इलेला
नाही नाही, व्हिडिओत घेऊ ना त्यांना मी.
नाही ना.
नाही नाही.
आणि परिस्थिती बघ मरे काय ती.
<laughs>
हां
आल्हाददायी वातावरण मरे या.
आला तर एकदम. त्या बघ मरे काय बघ,
अरे बापरे, पाण्यान एकदमच ह्या झाला. पाणी पाणी चौकडे का.
सगळीकडे पाणी भरलं आहे का. आता तो इकडे पाणी कमी व्हायचं मला.
हा, इकडे नाही पाणी.
त्या उभा पट्टा ना त्या तुका पाणी साठणार नाही जास्त.
हा, उंच उठो ना ह्यो.
उंचावतो. आणि इकडे कसा नदी नाही मरे तशी, आमच्या इकडे नदी असल्यामुळे सगळे प्रवाह तिकडे येतात ना.
हा हा.
अरे ये बाबा ये.
या वातावरण तुका मुंबईत नाही मरे.
हा
बघ मरे.
ह्या जर मुंबईत गावला तर मग गावाचं महत्व काय रावला?
<laughs>
हा
नाही, अगदी बरोबर. एकदम थंडगार हवा आणि सगळं याचा.
असा दोन अक्षा
माझ्या पॅन्टी राहिल्या, भिजली पॅन्ट माझी.
माझ्या माझ्या जरा साहेब बसला माका वाटलं बरोबर कट झालो आम्ही.
तो पाठवायला मरे अशी
ना मी काय समजले माहिती आहे, बरोबर कटिंग मारले ते का असं समजले मी, असं बसला.
वाऱ्यावर राहिला मरे पाटला त्याने बनबन दिलं ना तो.
हा
तुझी तरी हाफ चड्डी रे, माझी फुल चड्डी भिजवली.
हा वेस्टर्न लायल्यामुळे पाणी टिकाक नाही अंगार. <laughs>
तर्याक चाललीशी दिसता
होय होय
तरव्याक जाताना. हा
राईट साईडचा प्लॉट हा ना,
हा
डायरेक्ट समुद्रात गेलो. हा हो डायरेक्ट.
हो,
आणि खंयच्या तरी ह्यानी घेतलो <coughs> संस्थेने का मोठा कॉलेज कॉलेजसाठी.
कॉलेज या इतके चिरोटेत कॉलेज
कॉलेज वेगळा कॉलेज आता हैदराबादवाले डायरेक्ट समुद्रामध्ये सरळ तोंड.
इतके लांब रे,
हा
साडेतीनशे पडतला का?
<laughs> पण त्याची चवय तुका गावतली.
आता तो बाजारात होतो मरे, बघलेलं मी.
बाजारात तो नागडो
याचो तो त्या लाईनीक रे ह्याच्या चंदू मिठाच्या लाईनीक घातलेला ना दुकान त्याला नवीन.
तोच तो नागरो म्हणजे तो आराम कर गुरुकृपाच्या बाजूक त्यांच्या समोर समोर भास्कर असो ना, त्याच्याकडे कोंबडा तुका नक्की आता गावात त्याची गॅरंटी नाही ना, म्हणजे तुका कोंबो कोंबडी काय सांगू गावचा, कारण तो ठराविक स्टॉक असता ना त्याच्याकडे.
आराम ते करा बरोबर. भास्कर.
बाकी त्याच्याकडे बॉयलर भरपूर असता मला. तरी रोड असतो.